2 दिवसाने संयुक्त जयंतीची होणार आहे गावच्या ठिकाणी पंचशील बुद्ध विहार. तर आता वाजले रात्रीचे 12 आणि तुम्ही बघू शकता मुंबईवरून आलेले चाकरमणी सभासद ही तयारी करते बॅनर लावायची. 2 दिवसानंतर आमचा संयुक्त जयंतीचा कार्यक्रम होणार आहे आणि त्या कार्यक्रमाची तयारी करण्यासाठी मुंबईवरून आलेली मुलं रात्रीचे 12 वाजता बॅनर बनवत आहेत. कोण कोण आहे त्यांचे चेहरे दाखवतो तुम्हाला आणि किती आवड आहे आणि किती उत्सुकता आहे त्या कामासाठी बघू शकता. दरवर्षाचा हा जो प्रोग्राम आहे ना, इथे जेवढे दिसतात ना हीच मंडळी असते दरवर्षी पण. तर मी तुम्हाला दाखवतो कोण कोण आहेत ते. हा जयंतीचा बॅनर आहे, संयुक्त जयंती होणार आहे त्याचा बॅनर आहे. तो बॅनर बनवण्यासाठी रात्री 12 वाजता आम्ही आलेलो आहे तिथं विहारामध्ये. काही मुलं आहेत स्थानिक मुंबईवरून पण आलेले आहेत इथे. विश्वास आहे. हे बघा, म्हणजे किती आवडीने कामं करतायत मुलं इथे. आणि आमची भावकी एवढी मोठी आहे की विचारू नका. हा, बघा तुम्ही किती एवढ्या रात्री अजून 2 बॅनर तयार करणार आहेत. तर मला वाटतं 2 तास जातील अजून आमच्या इथं. आणि बॅनर जाऊन आम्हाला नाक्यामध्ये लावायचे सुद्धा आहे. 2 दिवसावरती कार्यक्रम आलेला आहे. कोण गेला तिकडे? उमेश गेला.
मित्रांनो, आम्ही रात्री 12 वाजता बुद्धविहारामध्ये बॅनर तयार करून आम्ही वहाळ नाक्यावरती जाऊन हा बॅनर रात्री लावलेला आहे. रात्री वाजलेच 2:45. बघू शकता हे मुंबईकर कमिटी आणि तो जोश आहे. जयंतीची खूप आतुरतेने वाट बघतो आम्ही. आणि हा बॅनर लावायचं कारण काय, ह्या नाक्यामध्ये बऱ्याच गावातून येणारे जाणारे लोक असतात आणि हा बॅनर बघू शकतात, त्याच्यासाठी आम्ही हा रात्रीचा हा बॅनर जाऊन लावलेला आहे. मित्रांनो, मुक्काम पोस्ट वहाळ या गावामध्ये 15 तारखेला छत्रपती शिवाजी महाराज, तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती होणार आहे 15 तारखेला आणि खूप मोठ्या जल्लोषामध्ये ही जयंती होणार आहे. आणि 16 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरती गीत गायन स्पर्धा ही 16 तारखेला होणार आहे आणि त्याचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि त्याचीही आमची पूर्ण तयारी आहे बॅनर लावायची. 2 दिवस अगोदर बॅनर लावतो आहे. आणि चला भेटू आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईबसुद्धा करा. चला शुभरात्री.